एक मराठा, जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, पाटील
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आता ही शेवटची वेळ आहे आणि मराठा सर्व जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे आणि मुंबईला आता निघालेलो आहे. आरक्षण दिल्याशिवाय आम्ही परत येणार नाही आणि मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय मराठीची इज्जत राहणार नाही किंवा शिक्षणात काही उपयोग होणार नाही. आणि मराठ्याचं हक्काचं जे आरक्षण आहे ते मराठ्याला मिळालं पाहिजे ओबीसीतून. आणि असणारं की आमचं शिक्षणाचं फार अवघड झालेलं आहे. माझी मुलगी स्वतः डॉक्टर झालेलं आहे. माझ्या मुलीला ओपन कॅटेगरी असल्यामुळं कितीतरी कमी मार्क पडलेले दुसऱ्या कास्टच्या लोकांना MBBS झाल्या, पण माझी मुलगी असणारे 413 असणारे मार्क पडून सुद्धा तिला BDS व्हावं लागलं. की अशी असणारे मराठ्यांची अवस्था अशी झालेली आहे. तर असणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांनी असणारा निर्णय चांगला घेऊन मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, एवढीच विनंती. आणि जरांगे पाटलाच्या आम्ही पाठीशी खंबीर उभा आहे.
विकास पवार, धाराशिव जिल्ह्यामधून आम्ही आता आलेलो आहे. आमचे बांधव डायरेक्ट तळेगाव दाभाडे तिथून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आता आम्ही कंटिन्यू आमचा प्रवास करतो आहे आणि आमचं एक टार्गेट राहील की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई काय सोडणार नाही.
सकल मराठा समाज यांच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून जे मोर्चा काढण्यात आलेला आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न 1982 पासून जे ऐरणीवर आहे तो काय आतापर्यंत सुटलेला नाही. राजकीय पोळी भाजण्याशिवाय राजकीय लोकांनी काय केलेलं नाही. प्रत्येक वेळेस आश्वासन देणे आणि इलेक्शन घेऊन पुढे येणे, सत्तेवर येणे ह्याच्यापेक्षा वेगळं काही केलेलं नाही यांना. देवेंद्र फडणवीस यांनी परत आश्वासन दिलेलं होतं की पहिल्या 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 बैठकीत निर्णय घेऊ आरक्षणाचा, तर आणखीन घेतलेला नाही. यांचं 5 वर्षे कंप्लीट होऊन पहिली टर्म यांना पूर्ण केली आणि दुसऱ्या टर्मवरती पण आलेले आहेत. तर ह्याही वेळेस असंच चालढकल करीत आहेत. तर मग ह्या वेळेस माघार तर काय घेणारच नाहीत आम्ही. मनोजदादाच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्र खंबीरपणे उभा आहे.